नमस्कार मैत्रिणींनो, आज मी काही युजफुल टिप्स घेऊन आलेली आहे. त्या टिप्स तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आपली पहिली टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या रिकाम्या झालेल्या दह्याच्या या कपसाठी आहे. असे रिकामे झालेले कप आपण फेकून न देता त्याचा कसा वापर करायचा ते तुम्हाला दाखवत आहे. येथे आपण याला असे होल करून घ्यायचे आहेत. असे होल करून झाल्यानंतर याचा उपयोग आपण कोठे आणि कसा करायचा आहे ते सुद्धा आता तुम्हाला दाखवणार आहे. येथे हे बेसिंगमध्ये तुम्ही बघू शकता या पद्धतीने असं खरकटच असतं, ते खरकटं काढण्यासाठी आपण याचा उपयोग करणार आहोत. आता हे खरकटं तुम्ही बघू शकता, या ताटातील हे खरकटं मी अशा पद्धतीने बाजूला काढलेलं आहे. हे आपण असंच डायरेक्ट बेसिंगमध्ये न टाकता या पद्धतीने या दह्याच्या कपमध्ये ओतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये हे खरकटं ओतल्यानंतर तुम्ही बघू शकता याच्यातील सर्व पाणी या पद्धतीने खालच्या बाजूला गाळून निघून जात आहे. त्यामुळे अशा प्रकारचे असे हे कप तुम्ही सुद्धा या पद्धतीने उपयोगात आणू शकता. आता या भांड्यात जो काही खरकटा भाग राहिलेला आहे तो पुन्हा एकदा असा पाणी घेऊन आपण याच्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता याच्यातील सर्व पाणी किती सहज असं बाजूला होत आहे, जराही कुठे याच्यामध्ये खरकटं जात नाही. त्यामुळे ही आयडिया तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आपली पुढची टिप ती म्हणजे माचीस बॉक्ससाठी आहे. अशी ही माचीस बॉक्स ज्यावेळेस पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण पेटवण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस ती अजिबात पटकन पेटली जात नाही. माचीस ओढण्याच्या या दोन्ही बाजू पावसाळ्याच्या दिवसात ओलसर होऊन जातात, त्यामुळे ती पटकन पेटली जात नाही. त्यामुळे ही माचीस बॉक्स ओलसर होऊ नये, ती पटकन पेटली जावी त्यासाठी आपल्याला एक ट्रिक करायची आहे. ती ट्रिक कुठली आहे ते आता बघूया. त्यासाठी आपल्याला इथे एक असा प्लॅस्टिकचा डब्बा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आता इथे मी दोन माचीस बॉक्स ठेवत आहे. जेवढे आपल्याला माचीस बॉक्स लागणार आहे तेवढे आपण या डब्यामध्ये ठेवायचे आहेत. आता याचं झाकण आपण पॅक बसवून घ्यायचं आहे. अशा पॅक बंद डब्यामध्ये आपल्याला या माचीस बॉक्स ठेवायचे आहेत. अशा प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये या माचीस बॉक्स ठेवल्यानंतर पावसाळ्याच्या वातावरणामुळे त्या ओलसर होणार नाहीत आणि त्या पटकन पेटल्या जातील. त्यामुळे ही ट्रिकसुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता इथे मी रिकामी झालेली पॅराशूट बॉटल घेतलेली आहे. याचा खूप सुंदर असा उपयोग इथे तुम्हाला मी करून दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला ही बॉटल आता कट करायची आहे. कट करण्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. बॉटल आता कट करून झालेली आहे. वरचा भाग लागणार नाही तो बाजूला ठेवूया. आता ही बॉटल आपल्याला वरून व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे. कट करून झाल्यानंतर येथे मी एक ब्लॅक स्केच पेन घेतलेला आहे. त्याच्यावरती या पद्धतीने पाकळ्यांच्या आकारामध्ये मार्क करून ते आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. असं कट करून झाल्यानंतर याचा आपल्याला काय करायचं आहे ते बघूया. आता हे जे पाकळ्यांसारखं कट केलेलं आहे ते आपण खालच्या बाजूला या पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. असं खालच्या बाजूला दाबून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता या पद्धतीने असं फुलासारखं हे तयार झालेलं आहे. आता याचा उपयोग कसा करायचा ते बघूया. येथे मी धूप पेटवून घेतलेला आहे. हा धूप आपण या पद्धतीने याच्यामध्ये ठेवायचा आहे. तुम्ही आता बघू शकता अशा पद्धतीने धूप स्टँड म्हणून याचा उपयोग येथे मी केलेला आहे. हा धूप याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. असा या रिकाम्या झालेल्या पॅराशूट बॉटलचा वापर तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा.
आता मी त्याच बॉटलचा वरचा भाग घेतलेला आहे. याचा सुद्धा खूप सुंदर असा उपयोग करायचा आहे. त्यासाठी येथे मी कैची घेतलेली आहे. आता हे आपण या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. हे सुद्धा आपल्याला गोल आकाराच्या पाकळ्यांसारखं कट करून घ्यायचं आहे. आता या ज्या पाकळ्या आहेत त्या आपण खालच्या बाजूला अशा दाबून घेऊया. आता हे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे एक फूल आपण याच्यापासून तयार केलेलं आहे. त्याच्या खालच्या बाजूने आपण या पद्धतीने एक स्टिक लावून घेऊया. असं हे तेलाच्या बॉटलपासून बनवलेलं हे फूल आपण या पद्धतीने एखाद्या छोट्या पॉटमध्ये लावून ते असं डेकोरेट करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये हे लावल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. ही आयडिया जर तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आता इथे मी तमालपत्र घेतलेत. हे जुने झालेले तमालपत्र आहे. तमालपत्र जुने झाले की आपण ते फेकू न देता कशा प्रकारे वापरात आणायचे आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. इथे आपण हे सर्व तमालपत्र या पद्धतीने अगोदर गोळा करून त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुकडे करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काही लवंग टाकायचे आहेत. अंदाजे नऊ दहा लवंग घ्यायचे आहेत. अशा लवंग घालून झाल्यानंतर याच्यामध्ये घालण्यासाठी येथे मी कडुलिंबाची पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे कडुलिंबाच्या पानांची पावडर नसेल तर कडुलिंबाची तुम्ही पानंसुद्धा वापरू शकता. आता आपण याच्यातील अंदाजे एक चमचा ते अर्धा चमचा पावडर घालून घेऊया. अर्धा चमचा पावडर याच्यामध्ये मी घातलेली आहे. आता याच्यामध्ये थोडासा कापूर घालायचा आहे. या कापुराचे असे तीन चार तुकडे मी घेतलेले आहेत. याच्यातील काही तुकडे आपण असे बारीक करून घ्यायचे आहेत आणि काही तुकडे असेच मोठे ठेवायचे आहेत. या पद्धतीने येथे थोड्या कापुराचे तुकडे केलेले आहेत तर काहीची पावडर केलेली आहे. आता हा कापूर आपण याच्यामध्ये घालायचा आहे आणि याचा उपयोग आपण कसा करायचा आता ते बघूया. त्यासाठी येथे मी माझ्याकडील असे एक जुनं फोडणीचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी धूप करण्यासाठी याचा उपयोग करत असते. तुमच्याकडे जे कुठलं जुनं भांडं असेल तर त्याचा तुम्ही वापर करू शकता. आता हे जे सर्व साहित्य आहे ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. त्यासाठी इथे मी तिळाचं तेल घालत आहे. तुमच्याकडे जे तेल असेल ते तुम्ही घालू शकता. आता आपण हे पेटवून घेऊया. अशा पद्धतीने पेटवून झाल्यानंतर याचा उपयोग आपण कशा प्रकारे करायचा आहे ते बघायचं आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये घराच्या आसपास तसेच घरामध्ये सुद्धा खूप मच्छर झालेले असतात. ते घालवण्यासाठी याचा उपयोग आपण करणार आहोत. तसेच याच्या वासाने माशा सुद्धा जातील, चिलटे सुद्धा जातील. आणि पावसाळ्यातील या दिवसामध्ये घरामध्ये जो काही कुबट वास येतो तर तो सुद्धा निघून जाण्यास याचा उपयोग होणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही आयडिया नक्कीच ट्राय करून बघा. अशा प्रकारे याचा जो धूर आहे तो सर्व घरभर आपल्याला पसरून घ्यायचा आहे आणि ज्या ठिकाणी अडचण असते त्या ठिकाणी मच्छर बसले जातात अशा ठिकाणी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. याच्या वासामुळे लपून बसलेले सर्व मच्छर पळून जातील. त्यामुळे हा उपाय तर तुम्ही या पावसाळ्याच्या दिवसामध्ये नक्कीच करून बघा. पुढची टीप आहे ती म्हणजे सेलोटेपच्या रिंगसाठी आहे. टेप संपल्यानंतर आपण या रिंग फेकून देतो. त्या फेकून न देता त्याचा आपण कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते बघायचं आहे. येथे याचा उपयोग मी या पद्धतीने गरम दुधाचं पातेलं किंवा भाजीची कढई ठेवण्यासाठी करणार आहोत. या पद्धतीने स्टँडसारखा वापर आपण याचा करणार आहोत. याच्यावरती तुम्ही गरम तवा सुद्धा ठेवू शकता. अशा प्रकारचा या टेपच्या रिंगचा वापर तुम्ही याच्या अगोदर कधी केला आहे का नक्की कमेंट करून सांगा. मी तुम्हाला गुड नाईट लिक्विडच्या बॉक्सपासून खूप सुंदर अशी एक उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे जर असे बॉक्स असतील तर तुम्ही सुद्धा असा वापर याचा नक्कीच करून बघा.
आता आपण हा बॉक्स व्यवस्थित असा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी आता आपण कैची घेऊया. कैचीने इथे आपण हा व्यवस्थित सर्व बाजूने कट करून घेऊया. याचा जो झाकणाचा भाग आहे तो आपण या पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आता तो सर्व बाजूने व्यवस्थित असा कटसुद्धा करून घेतलेला आहे. कट करून झाल्यावरती आता हा बॉक्स आपल्याला डेकोरेट करायचा आहे. त्यासाठी कशाचा वापर करायचा आहे ते बघूया. त्यासाठी इथे मी एक कापड घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं डिझाईन असलेलं कापड तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर क्राफ्ट पेपर असेल तर त्याचासुद्धा वापर तुम्ही करू शकता. गिफ्ट पेपरसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता हे कापड आपल्याला या बॉक्सच्या साईजचं कट करून घ्यायचं आहे. जेवढा आपल्याला बॉक्सला लागणार आहे तेवढा आपण इथे कट करून घेऊया. या पद्धतीने इथे मी हे कापड आता कट करून घेतलेलं आहे. आता हे कापड आपल्याला या बॉक्सला बाहेरच्या बाजूने लावून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी फॅब्रिक ग्लूचा वापर करणार आहे. तुमच्याकडे जर फॅब्रिक ग्लू नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही फेविकॉलचा सुद्धा वापर करू शकता. आता हा ग्लू लावून आपण बॉक्सला हे कापड लावून घेणार आहोत. या पद्धतीने इथे मी पटापट सर्व बाजूने हे कापड लावून घेत आहे. अशा प्रकारे खालच्या बाजूने सुद्धा ते व्यवस्थित आपल्याला कट करून चिकटून घ्यायचं आहे. आता वरच्या बाजूचे एक्स्ट्राचं कापडसुद्धा आपण या पद्धतीने आतल्या बाजूला फोल्ड करून चिकटून घेतलेलं आहे. सर्व बाजूने कापड व्यवस्थित चिकटून झालेलं आहे. आता हा बॉक्स आणखीन डेकोरेट करण्यासाठी मी डिझाईन असलेला अशा प्रकारचा हा टेप घेतलेला आहे. हा टेप आपण या बॉक्सला वरच्या आणि खालच्या बाजूला लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा आपल्याला लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर असा टेप नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही कलरफुल लेससुद्धा लावू शकता. आता हा टेप आपण लावून घेतलेला आहे. आता याला आणखीन डेकोरेट करण्यासाठी इथे मी स्केच पेनचा वापर करणार आहे. स्केच पेन आपण घेऊन या फुलांना या पद्धतीने आपल्याला कलर करून घ्यायचा आहे. तुम्हाला जसे कलर करायचे असतील तसे कलर तुम्ही करू शकता. तुमच्याकडे ज्या प्रकारचे कापड असेल त्या पद्धतीचे कलर तुम्ही घेऊन या पद्धतीने याला डेकोरेट करू शकता. अशा पद्धतीने हा बॉक्स आपण डेकोरेट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे डेकोरेट करून घेतलेला हा बॉक्स किंवा ऑर्गनायझरही तुम्ही म्हणू शकता. तो कशा पद्धतीने वापरायचा आहे ते बघूया. याच्यामध्ये आपण ग्लूच्या बॉटल्स, ब्रश, कलरफुल पेन ठेवू शकतो किंवा पेन स्टँडसारखा सुद्धा याचा उपयोग तुम्ही करू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही पावडरचे डबे, लिपस्टिकसुद्धा ठेवू शकता. तुम्हाला जे याच्यामध्ये ठेवायला आवडेल ते तुम्ही ठेवू शकता.